नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मकरसंक्रांत जवळ आलेली आहे. त्या मकर संक्रांतीविषयी धर्मशास्त्रीय विवेचन आपण आमच्या देशपांडे पंचांग या यूट्यूब चॅनलतर्फे ऐकणार आहोत. मकरसंक्रांत नक्की कधी आहे याविषयी आम्हाला अनेक फोन आले. चौदा जानेवारीला आहे का पंधरा जानेवारीला आहे? तर मकर संक्रमण म्हणजे काय, तर सूर्याचा मकर राशीमध्ये जो प्रवेश होत आहे तो चौदा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी मध्यरात्री एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात. त्यावेळेला सोमवार आहे, अश्विनी नक्षत्र आहे, सिद्धयोग आणि बालव करणावरती ही मकरसंक्रांत होतीये. तर प्रश्न किंवा फोन आम्हाला असे आले की चौदा जानेवारीला रात्री जर संक्रांत आहे तर मकर संक्रांती विषयक जी कृत्य करायची आहे धर्मशास्त्रीय ती पंधरा जानेवारीला कशी? तर याविषयी वृद्ध वसिष्ठ संहितेमध्ये असं वचन आलेलं आहे की कार्मुकंतु परित्यज्य झषं संक्रमते रविः प्रदोषे वा अर्धरात्रे स्नानं दानं परेहनी. अर्थात सूर्याचं मकर संक्रमण जे असतं ते ज्या वेळेला प्रदोष काळामध्ये, प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तानंतरची जी अडीच तास असतात त्या काळामध्ये किंवा मध्यरात्री होईल त्यावेळेला मकर संक्रांती विषयक जी जी धर्मकृत्य आपण करत असतो ती दुसऱ्या दिवशी स्नानं दानम परेहनी, परेहनी म्हणजे दुसऱ्या दिवशी. त्यामुळे संक्रांती विषयक जी जी काही आपल्याला दान धर्म असेल किंवा तीर्थ स्नान असेल, श्राद्ध असेल, तिळगुळ वाटप असेल, देवाचं नैवेद्य असेल, ही जी काही कृत्य आहे ती पंधरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी करायला पाहिजे. आता ही जी संक्रांत आहे तिचं ज्योतिषशास्त्रानुसार विवेचन मी आपल्याला थोडक्यात सांगतो. ही जी संक्रांत आहे ही तूळ लग्नावरती होत आहे. संक्रांत जी आहे ही कुमारी अवस्थेमध्ये आहे आणि ती बसलेली आहे. त्यानंतर तिने पिवळं वस्त्र धारण केलेलं आहे आणि ती पायस भक्षण करते. कपाळावरती केशराचा तिलक तिने लावलेला आहे. ही संक्रांत जी आहे ती ईशान्य दिशेकडे पाहतीये. तिचं मुख जे आहे ते पश्चिमेकडे आणि उत्तरेकडे ती जात आहे. आता या ज्या संक्रांती असतात त्याचं एक विशिष्ट फळ धर्मशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक नक्षत्राच्या व्यक्तींना काय काय होतं ते ज्योतिषामध्ये दिलेलं आहे. ज्यांचं जन्म नक्षत्र रेवती, अश्विनी, भरणी असेल त्यांना प्रवास हे फळ पुढचे सहा महिने मिळेल. त्यानंतर कृत्तिका, रोहिणी, मृगशिरा, आर्द्रा, पुनर्वसू आणि पुष्य ही ज्यांची जन्म नक्षत्र असतील त्यांना सुख हे अतिशय चांगलं फळ पुढचे सहा महिने मिळणार आहे. ज्यांचं जन्म नक्षत्र आश्लेषा, मघा, पूर्वा फाल्गुनी असेल त्यांना शरीर पीडा हे थोडंसं प्रतिकूल फळ ज्योतिषशास्त्रानुसार आलेलं आहे.
त्यानंतर उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा हे ज्यांचं जन्म नक्षत्र आहे त्यांना वस्त्रलाभ म्हणजे थोडक्यात शुभ फळ हे ज्योतिषशास्त्रानुसार आलेलं आहे. ज्येष्ठा मूळ पूर्वाषाढा ज्यांचं जन्म नक्षत्र आहे त्यांना द्रव्यनाश म्हणजे थोडक्यात धनप्राप्तीमध्ये अडथळे येणं किंवा आपल्याकडचा पैसा जो आहे तो न टिकणं हे जे प्रतिकूल फळ आहे हे पुढची सहा महिने आपल्याला प्राप्त आहे. उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारा, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा ही ज्यांची जन्म नक्षत्र असतील त्यांना धनप्राप्ती हे अतिशय चांगलं फळ आलेलं आहे. तर ही जी नक्षत्र परत्वे फळं ज्योतिषशास्त्रामध्ये दिले ती पुढची सहा महिने आपल्याला लागू होतील, म्हणजे दक्षिणायन जेव्हा सुरू होईल तेव्हापर्यंत ही फळं आपल्याला लागू आहेत. तर आता संक्रांतीचा जो पुण्यकाल आहे तो नक्की कधी आहे? तर पंधरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत हा संक्रांतीचा पुण्यकाल आहे. परंतु सूर्योदयानंतरचे जे दोन तास आहेत ते विशेष पुण्यदायक म्हणजे पुण्यतम असे आहेत. त्यामुळे संक्रांती विषयक जी जी धर्मकृत्य आपल्याला करायची असतील, दानधर्म असेल, श्राद्ध असेल, तिळाचं दान असेल, तिळगुळ वाटप असेल, ही जी आहे ती विशेषतः सूर्योदयानंतरच्या दोन तासांमध्ये जर केली तर त्याचं विशेष फळ धर्मशास्त्रामध्ये सांगितलंय. कोणतंही दान करताना त्याचा संकल्प करायचा असतो. बिना संकल्प आपण कुठलंही दान करू नये. तर तो संकल्प कुठला करावा हा आमच्या देशपांडे पंचांगाच्या छापील प्रतिमध्ये तो संकल्प आम्ही दिलेला आहे. संक्रांतीला एवढं दानाचं महत्व काय आहे? तर धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलंय, संक्रांतौ यानी दत्तानी हव्य कव्यानी दातृभिः तानि नित्यं ददात्यर्कः पुनर्जन्मनि जन्मनि असं वचन आहे. त्याचा अर्थ संक्रांतीच्या निमित्ताने आपण जे जे काही दानधर्म करतो त्या त्या दानाच्या गोष्टी जे जे काही आपण करू ते सूर्यनारायण प्रत्येक जन्मामध्ये आपल्याला अनंत पटीने देत असतो. त्यामुळे या संक्रांतीच्या पुण्यकालाचा विशेष लाभ आपण घ्यायचा आहे. या दिवशी सर्वप्रथम प्रातःकाळी काळे तीळ पाण्यात वाटून तो कल्क जो आहे तिळाचा तो अंगाला लावून थंड पाण्याने स्नान करायचंय. संक्रांतीच्या पुण्यकालामध्ये जे स्नान करायचंय ते उष्णोदकाने करू नये असं धर्मशास्त्र सांगतं. मृते जन्मनि संक्रांतौ श्राद्धे जन्मदिने तथा अस्पृश्य स्पर्शने चैव न स्नायाद उष्णवारिणा असं धर्मशास्त्रामध्ये वचन आहे. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी जे आपल्याला तीर्थस्नान किंवा घरी सुद्धा स्नान ज्यांना करणं शक्य असेल, म्हणजे काही वेळेला कसं होतं की तीर्थस्नान आपल्याला प्रत्येक वेळेला तिथे जाणं शक्य होत नाही तीर्थक्षेत्रावरती, त्यामुळे गंगाजल असेल किंवा गोदावरीचं जल असेल, नर्मदेचं जल जर आपल्याकडे असेल तर ते पाण्यात टाकून सुद्धा आपण त्या स्नानाचा <clears throat> इथे लाभ घेऊ शकता. तर ते स्नान जे आहे ते थंड पाण्याने करायचं आहे. या संक्रांतीच्या दिवशी श्राद्ध केल्यास पितरांचं अक्षय होतं असं सांगितलंय. फक्त हे श्राद्ध पिंड रहित करायचं असतं. या दिवशी शंकराला गायीच्या तुपाचा अभिषेक करायचा असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलंय. या दिवशी दानाचं विशेष महत्व आहे. दशमहादानांपैकी विशेषतः सुवर्णदान असेल, अन्न, त्याचबरोबर अन्नदान असेल, वस्त्रदान असेल आणि विशेषतः संक्रांतीच्या दिवशी एका काशाच्या पात्रामध्ये तीळ आणि दुसऱ्या पात्रामध्ये तांदूळाची खीर म्हणजे पायस, या दोन गोष्टी संकल्पपूर्वक जर दान दिल्या सत्पात्री व्यक्तीला तर मनशांती मिळते असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलंय. तसंच संक्रांतीच्या दिवशी कोणती कृत्य वर्ज्य करायची आहेत तर गायीची धार या दिवशी संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये काढायची नसते. तसंच तेलकट किंवा तळलेले पदार्थ जे आहेत ते या दिवशी खायचे नसतात. तसंच विवाह इत्यादी कोणतीही शुभ मंगल कृत्य जी आहे ती संक्रांतीच्या दिवशी कटाक्षाने वर्ज्य करायची आहे. तसंच स्त्रियांनी या संक्रांतीच्या दिवशी काजळ, अत्तर, केशर, फुले, विडा इत्यादी वस्तू ज्या आहेत त्या सवाष्णीला दान कराव्यात, त्याचं विशेष फळ सौभाग्य प्राप्ती असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तसंच ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे अशा सुवासिनींनी जिरे, तेल या गोष्टी या वर्षामध्ये म्हणजे प्रथम संक्रांतीला दान द्याव्यात असं शास्त्रामध्ये सांगितलंय. त्याचबरोबर तेल, जिरे, मीठ आणि कापूस हे चार जिन्नस विशेषतः नवीन जी सुवासिनी नवीन लग्न झालेली वधू आहे तिने हे पहिल्या वर्षी दान करायचं आहे. त्यामुळे काशाच्या पात्रात तीळ आणि पायस, त्याचबरोबर तिळाबरोबर घृतदान सुद्धा या दिवशी करायला धर्मशास्त्रामध्ये सांगितलंय. या योगे रोगांपासून मुक्तता होते असं धर्मशास्त्र सांगतं. तर ही जी संक्रांत आहे त्या संक्रांतीचा जो समय असतो तो सूर्य सिद्धांत पंचांगानुसार घेणं अभिप्रेत आहे. संक्रांतीच्या समयामध्ये आपल्याला काही पंचांगांमध्ये तफावत आढळेल की आम्ही मध्यरात्री एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सांगतोय, काही पंचांगामध्ये वेगळा वेळ असू शकतो. परंतु देवल स्मृतीमध्ये असं सांगितलंय की संक्रांतीचा जो समय असतो तो दुर्ज्ञेय हा पिशिते क्षणही, म्हणजे आपल्या चर्मचक्षूंना दुर्ज्ञेय म्हणजे आपल्याला जाणता येणं शक्य नाही. त्यामुळे शास्त्रानुसार जे काही येत असतं ते आम्ही या सूर्य सिद्धांत देशपांडे पंचांगामार्फत आणि आमच्या देशपांडे पंचांग युट्यूब चॅनलतर्फे आम्ही नेहमीच सांगत असतो. तर देशपांडे पंचांगाच्या दर्शकांना मकर संक्रांतीच्या मी मनपूर्वक शुभेच्छा प्रदान करतो. धन्यवाद.